देण्याचा चंग बांधणारे महाराष्ट्रातील ओबीसीचे संस्थापक अध्यक्ष आदरणीय प्रकाश अण्णा शेंडगे, आमचे दुसरे मित्र भटक्या विमुक्तांचे नेते मच्छिंद्र भोसले, या ठिकाणी आमचे हिंगोलीचे निवडणूक लढवून आताच आलेले आमचे ॲडव्होकेट शिंदेजी, या ठिकाणी वागसेठ साहेब, सर्वच स्टेजवरचे वरिष्ठ मंडळी आणि गावातल्या सर्व श्रेष्ठ बंधू आणि भगिनीनो, खरं तर या गावामध्ये येण्याचा योगायोग आला. मला खूप बरं वाटलं की जतचे लोक अजूनही अण्णाच्या पाठीमागे मोठ्या संख्येनं आहेत. खरं तर अण्णाला आम्ही जबरदस्ती करून उमेदवार बनवलेला आहे, कारण अण्णांनी गेल्या 4-5 वर्ष हा ओबीसीचा लढा लढवण्यासाठी दिवसातले 12-12, 14-14 तास काम केलं आणि इथला प्रस्थापित वर्ग जो जात दांडगा धन दांडगा आहे, जो स्वतःच्या नात्या गोत्याच्या पलीकडं या स्वातंत्र्याच्या नंतर गेला नाही, स्वतःचे घरं भरणे, जमिनी काढणे, स्वतःचे कारखाने काढणे आणि मोठमोठे शैक्षणिक संस्था उभा करणे, विद्यापीठ काढणे आणि आपल्याच जातीच्या आपल्या नात्या गोत्यांनाच नोकरी लावायची आणि धनगर, माळी, साळी, कोळी, कुणबी, हटकर, बंडगर, वडार, कैकाडी यांना कायमचं वाऱ्यावर सोडायचं आणि गावगाड्यामध्ये दबावामध्ये राजकारण करायचं काम या महाराष्ट्रात झालं. आणि त्याला वाचा फोडण्यासाठी प्रकाश अण्णा शेंडगे पहिल्यांदा रस्त्यावर उतरले की मराठा समाज हा आमचा भाऊ आहे, मोठा भाऊ आहे. खरं तर मराठा समाजाबद्दल आपली काही दुश्मनी नाही, तोही आपलाच भाऊ आहे. पण आम्ही म्हणालो की बाबा तुमचं ताट वेगळं ठेवा, आमचं ताट वेगळं ठेवा, कारण आम्ही हे जे धनगर, तेली, तांबोळी, माळी आहोत, आम्ही बदनाम आहोत, मागासवर्ग आहोत. आणि तुम्ही या वर्णव्यवस्थेमध्ये चार वर्ण आहेत, एक ब्राह्मण आहे, क्षत्रिय आहे, वैश्य आणि शूद्र आहे आणि शूद्राच्या खाली अतिशूद्र आहे. जर मग ब्राह्मण आहे आणि वैश्य आणि शूद्र आणि क्षत्रिय, क्षत्रिय नंबर 2ला आहे. क्षत्रियामध्ये कोण येतं? मराठा येतो, मोठमोठे काही जातीचे लोक ज्यांनी लढाई केल्या. मराठाचा अर्थच मरणार पण हटणार नाही या शब्दापासून बनलेला मराठा. आता मराठ्यांच्या लोकांना आम्ही मागणी करतोय की त्यांना स्वतंत्र आरक्षण द्या 50 टक्क्यामधून. आता मला वाटतं झालंही, अण्णांनी त्याचं स्वागतही केलं एकनाथ शिंदेचं जाहीरपणे की तुम्ही मराठ्यांना 10% आरक्षण दिलात, EWSचं पण आरक्षण त्यांच्यासाठी ठेवला, त्याबद्दल तुमचे आभार आहे. परंतु मित्र हो, झालं काय माहिती का? हे आरक्षण काय आहे? हे काही जातीसाठी आणि गरिबीसाठी आरक्षण नाही, तर ती आरक्षण एवढ्यासाठी आहे की गावगाड्यातला पिचलेला जो समाज आहे, बाबासाहेब आंबेडकरांनी 1950 साली संविधानामध्ये तरतूद केली की 340व्या कलमानुसार इथे शूद्र लोकांना हे आरक्षण मिळालं पाहिजे, यांच्यासाठी आयोग झाला पाहिजे. पण तो आयोग 1990 पर्यंत झाला. आणि म्हणून या महाराष्ट्रामध्ये मंडल आयोग लागू झाला आणि पहिल्यांदा वडार, कैकाडी, रामोशी ही जी भटक्या जमातीचे लोक आहेत, पहिल्यांदा सरपंच होऊ लागले, कुणी गाव पंचायतमध्ये येऊ लागले, कुणी तहसील याला जिल्हा परिषदेमध्ये निवडून येऊ लागले. आणि झालं काय माहिती का, लगेच वरचा समाज, इथला जो प्रस्थापित जो राजकारणी समाज आहे त्याला वाईट वाटू लागलं, अरे आपण तर 100% जागेवर निवडून येत होतो, आता ही धनगर, कैकाडी, वडरबी येऊ लागली निवडून निवडू, तर ही ओबीसीला आपण अडवलं पाहिजे आणि त्यांना मिळणाऱ्या सवलतीही काढून घेतल्या पाहिजे, अशा पद्धतीची सुरुवात झाली. आणि म्हणून या महाराष्ट्रामध्ये आपल्याला रोखण्यासाठी काही राजकीय लोकांनी जाणीवपूर्वक मराठा समाजाला हाताशी धरून एक मोठं आंदोलन केलं. खरं तर मराठा समाजाला आरक्षण मिळालं पाहिजे, पण गरीब मराठीची गरिबी कोणी केली? ओबीसीचे लोक तर राज्यावर नाहीत. शेतकऱ्याच्या आत्महत्या कोण सुरू केल्या? तर इथल्या प्रस्थापित राज्यघराणा कायमचा आपल्या कुटुंबामध्ये ठेवला, अशा लोकांनी इथे गरिबी वाढवण्यासाठी आणि लोकांना जातीच्या नावाखाली कायमचं खाली पायदळी तुडवलं आणि मराठ्यांची बी गरिबी वाढवली. म्हणून आता ही जर घालवायची असेल मराठ्यांची गरिबी आणि इथल्या धनगर साळ्या माळ्यांना, ओबीसीच्या लोकांना न्याय द्यायचा असेल तर प्रकाश अण्णा शेंडगे यांनी या महाराष्ट्रामध्ये ओबीसीचं संघटन बांधलं. लोक विचारू लागले की संघटन बांधलं पण राजकीय पक्ष कुठं आहे? आणि मग अण्णांनी काय केले, प्रकाश अण्णांनी, की लगेच राजकीय पक्ष काढायची भूमिका घेतली. आम्हा सर्व लोकांना, आमच्यासारखे काही लोकांना एकत्र केलं आणि ओबीसी समाज पक्ष नावाचं एक पक्ष काढला. आणि अण्णाचं म्हणणं आहे की आता आम्ही मागणारे नाही, तर आता आम्ही देणारे झालं पाहिजे. आम्ही आता गडीवरच्या वाड्यावर जाऊन मला आमदारकी दे, खासदारकी दे मागणार नाही, तर आता इथल्या ओबीसीच्या लोकांना आम्हीच उमेदवारी देणार, आम्हीच त्यांना आमदार खासदार म्हणून निवडून आणणार. आणि म्हणून अण्णासारखा माणूस पुढे आला.
प्रकाश अण्णा शेंडगे, शिवाजी बापू शेंडगे त्या काळापासून धनगराचं काम करत होते. पण आता प्रकाश अण्णा शेंडगे धनगराचा एकटा माणूस नाही पुढारी, तर आता प्रकाश अण्णा शेंडगे 7842 ओबीसीच्या जातीचे पुढारी झाले. आणि ते म्हणाले की लक्ष्मण गायकवाड, तुमच्या वडरांना कधी आमदार केलं नाही ना, वैदूला केलं नाही, कैकाड्याला केलं नाही, मी तुम्हाला आमदार करून दाखवतो वडराचे, कैकाड्याचे. आणि म्हणून हा पक्ष स्थापन झाला. मित्र हो, वेळ कमी आहे, मी तुम्हाला एवढा सांगतो की प्रकाश अण्णा शेंडगेची उमेदवारी म्हणजे एकटेची नाही, हे सर्व ओबीसीच्या लोकांना एकत्र घेऊन क्रांतिसिंह नाना पाटलांनी त्या काळात इंग्रजाच्या विरोधात बंड केलं आणि पत्री सरकार स्थापन केलं आणि पत्री सरकारला इंग्रज घाबरत होते आणि त्याच्यातून मुक्ती मिळाली. महाराष्ट्रामध्ये इथला प्रस्थापित जो मोठा धनदांडगा माणूस आहे, त्यांनी आपल्या जातीपुरतं राजकारण केलं, आपल्या कुटुंबापुरतं राजकारण केलं आणि प्रकाश अण्णा शेंडगेंनी ठरवलं की क्रांतिसिंह नाना पाटलाच्या नंतर आता ओबीसीची क्रांती करून ओबीसीच्या लोकांना राजकीय सत्ता हातात देऊन त्यांचं एक नवं पर्व तयार करण्याचं काम आता प्रकाश अण्णांनी हातात घेतलंय. आणि म्हणून ही लढाई केवळ अण्णाची नाही, प्रकाश अण्णाची, तर ही लढाई संपूर्ण ओबीसीच्या 600 जातीची ही लढाई. महाराष्ट्रात आपण 600 जाती जमाती ओबीसी मध्ये येतो. आणि म्हणून मी तुम्हाला हे सांगायला आलो की गावगाड्यामध्ये धनगराबद्दल अतिशूद्र, शूद्र, शूद्र कोणाला म्हणतात? तेल्याला, तेल्याचं तोंड बघून धनगराचं येड 12 वाजेपर्यंत जात नाही. वडराला काळा वड्डर, पुन्हा परटाचं तोंड बघुनी, वारकाचं तोंड बघुनी. हे निकष कशाचे? तर ही आरक्षणाचे, हे शूद्राचे निकष आहेत. आणि म्हणून या लोकांना आता ठरवलंय की मी शेवटी एकच सांगतो आणि संपवतो, फार वेळ कमी आहे. धनगर हा वेडा नाही, धनगर हा सर्वात हुशार आहे. तुम्ही कधी मेंढ्या शेळ्या राखताना बघितला असाल की धनगराचं एक 4-5 वर्षाचंच पोरग असतं, मेंढ्याच्या मागं चलता चलता माळ रानावरून जर एखादी मेंढी घसरून पडली आणि तिचा पाय जर मोडला, धनगराचं पोरग 5-6 वर्षाचं शेंबडं त्या मेंढीला घेतोय खांद्यावर, मेंढीच्या पिल्ल्याला आणतं आणि शिकुटी पेटवतं, त्याच्या डागण्या घालतं आणि कामट्या घेऊन विळूच्या ते मोडलेला पाय मेंढीचा 6व्या वर्षात ऑपरेशन करतं, डागण्या देतं आणि ती हे कामट्या लावून त्याला बांधून टाकतं. आणि 8-15 दिवसानंतर मेंढू ज्याचा पाय मोडला होता, चालता येत नव्हतं, त्याला पळायला लावतं. अरे या पोराला धनगराच्या या स्वातंत्र्याच्या नंतर जर कधी मेडिकलचं ज्ञान दिलं असतं तर हा मोठमोठे डॉक्टर झाले असते. परदेशात जाणारे अटल बिहारी वाजपेयीचा गुडघा नीट करण्यासाठी परदेशातून डॉक्टर बनवावा लागला, बोलवावा लागला. मी म्हणालो, अरे या धनगराच्या पोरवाला जर शिकवून जर डॉक्टर झाले असते तर अटल बिहारीचा गुडघा एका डागणीमध्ये नीट केला असता आणि तरतरा पळायला लावला असता. लंगडा माणूस होता आमचा पंतप्रधान असं म्हणायची गरज नव्हती. एवढ्या हुशार लोकांना कायमचं येड येड म्हणून मेंढराच्या मागं ठेवलं आणि कायमची सत्ता आपल्या घराण्यामध्ये राबवली. दोस्तो, आता या गडीवरच्या मोठमोठ्या धनदांडिया जातदांडिया लोकांना आता खाली पाडायचं आणि खालचा वर्ग आता वरी आणायचा आणि यांच्या हातात सत्ता द्यायचं आणि एक नवी क्रांती महाराष्ट्रात घडवूया. जसं कर्मवीर भाऊराव पाटलांनी रयत शिक्षण का संस्था काढली, गोरगरिबाच्या मुलाला शिकवलं, पण तिथं सुद्धा राजकारण, तिथं सुद्धा लोक घुसली राजकारणी, ती सुद्धा ताब्यात घेतलं. आता शिक्षण महाग झालं, सर्व काही महाग झालं. आता एकच सांगतो, आपली संख्या किती आहे हे सुद्धा मोजण्याचं काम या निवडणुकीमध्ये होणार आहे. कुठल्या भागात ओबीसी जास्त आहे याची जर आपल्याला जनगणना करायची असेल तर अण्णाला जेवढं तुम्ही मतं देताल तेवढं काउंट होणार आहे, तेवढी आकडेवारी बाहेर येणार आहे. म्हणून आपल्या ओबीसीचं हे जे पर्व आहे हे सर्व एकत्र या. भटक्या विमुक्तांचे लोक आणि ओबीसीचे लोक एकमेकाला जोडा आणि इथल्या प्रस्थापित दंडदांडग्या राजकीय लोकांना खाली पाडा आणि प्रकाश अण्णा शेंडग्याला निवडून धाडून संसदमध्ये धाडा, तरच आपण काहीतरी मिळवू आणि नव्यानं आपण काहीतरी मान्य करू. आपल्याला दुश्मनी नाही करायचं, पण गरीब मराठीची गरिबी घालवायचं असेल तर प्रकाश अण्णा शेंडग्यासारखा माणूस निवडून द्या. गरीब मराठ्यानो, तुम्ही सुद्धा ओबीसीशी जोडलं गेलं पाहिजे, कारण तुम्हाला न्याय इथला वरचा मोठा प्रतिष्ठित दंडदांडगे लोक देणार नाही तर आम्हीच देणार आहोत. एवढं सांगून येणाऱ्या काळामध्ये संपूर्ण घराबारातले लोक घराच्या बाहेर निघा आणि प्रकाश अण्णाला त्या ऑटो रिक्षावर शिक्का मारून बहुमतानं निवडून द्या, एवढं सांगण्यासाठी इथं आलो. मला खात्री आहे की तुम्ही सर्व जतचे लोक फार मोठ्या प्रमाणात हे मतदान कराल, घराच्या बाहेर याल, एवढं सांगून या ठिकाणी मला बोलवलं त्याबद्दल आभारी आहे. जय मल्हार, जय ओबीसी, जय भीम, जय भारत.
यानंतर सांगली जिल्हा परिषदेचे माजी अध्यक्ष सन्माननीय गडदे साहेब आपल्या सर्वांना या ठिकाणी, अण्णासाहेब गडदे आपल्या सर्वांना या ठिकाणी मार्गदर्शन करतील.
सर्वांना प्रथमतः माझा नमस्कार.
ओबीसी बहुजन समाज पक्षाचे संस्थापक संघटक आणि सांगली लोकसभा मतदारसंघाचे अधिकृत उमेदवार माननीय प्रकाश अण्णा शेंडगे यांच्या प्रचाराच्या निमित्तानं आज या संकनगरीच्या आसपास गावाहून आलेले सर्व गावचे प्रतिष्ठित शेतकरी मतदार बंधू आणि भगिनीनो आणि व्यासपीठावरील सर्व सन्माननीय मंडळी, कार्यक्रमास वेळ भरपूर झालेला आहे. मी अधिक आपल्याला वेळ घेणार नाही. आताच लक्ष्मण गायकवाड सरांनी ओबीसी म्हणजे काय आणि ओबीसीचं सध्याचं धोरण काय याची प्रचिती आपल्या सर्व समाजाला झाली पाहिजे आणि समाजाचा नेता, बहुजन समाजाचा नेता या लोकसभेमध्ये गेला पाहिजे, त्यासाठी हा लढा अण्णांनी उभा केलेला आहे. अण्णाच्या पाठीमागं फक्त धनगर समाज आहे असं म्हणणं फार चुकीचं आहे. संपूर्ण ओबीसी समाज अण्णांच्या मागं आहे आणि अण्णाला येत्या 7 तारखेच्या निवडणुकीमध्ये त्यांचं जे रिक्षाचं जे बहुमल असं चित्र आहे, त्या बहुमल अशा चित्रासमोरील बटन दाबून अण्णांना एक वेळ आपण लोकसभेमध्ये पाठविला तर अण्णांनी या बहुजन समाजाच्यासाठी ज्या ज्या लोकांनी, ज्या ज्या मतदारांनी योगदान दिलं त्यांचं सर्वांचं ऋण कमी केल्याशिवाय राहणार नाहीत याची मी तुम्हाला ग्वाही देतो. आणि येत्या 7 तारखेला अण्णांच्या रिक्षा या त्यांच्या चित्राच्या समोरील बटन दाबून आपण बहुमताने निवडून द्यावं. वेळ माझा या ठिकाणी आपला घेणार नाही, कारण अण्णा या ठिकाणी बोलून अजून पुढे त्यांच्या सभा आहेत, ते या ठिकाणाहून लवकरच जाणार आहेत. आणि मी अण्णांना विनंती करतो की आपण या संख पंचक्रोशीमधील जमलेल्या सर्व मतदार बंधू भगिनींना माजी जत तालुक्याचे आमदार या नात्यानं आणि लोकसभेचा अधिकृत उमेदवार या नात्यानं लोकसभेमध्ये पाठवण्याची विनंती करावी अशी मी त्यांना नम्र विनंती करून या ठिकाणी थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
यानंतर आपल्या सर्वांचे लोकप्रिय आणि लाडके नेते आदरणीय प्रकाश अण्णा शेंडगे आपल्या सर्वांच्या समोर आपली भूमिका मांडतील.
प्रकाश अण्णा शेंडगेंचा, प्रकाश अण्णा शेंडगेंचा, प्रकाश अण्णा शेंडगेंचा, प्रकाश अण्णा शेंडगेंचा.
या महाराष्ट्राचा आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज, छत्रपती शाहू महाराज, महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, पुण्यश्लोक राजमाता अहिल्याबाई होळकर, महात्मा ज्योतिबा फुले, सावित्रीबाई फुले इत्यादी महामानवांना अभिवादन करून.